नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक 8/7/2025, सोलापूर व लासलगाव कांदा बाजार भाव पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा बाजार भाव पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 70 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2200 रुपये, तर सरासरी दर 1200 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक 500 नग, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1900 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.